नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. मित्रांनो, खूप मोठी संधी आहे, कारण महा लातूर महानगरपालिका हद्दीमध्ये विशालनगर, इंडिया नगर, शंभूनगर, जुना जुना रेणापूर नाक्यापासून आल्यानंतर दीपज्योती नगरचा जो परिसर आहे, अगदी मेन रोडपासून जवळच्या लोकेशनमध्ये फक्त बत्तीसशे रुपये स्क्वेअर फूट आणि लातूर महानगरपालिका हद्दीमध्ये तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. अठराशे स्क्वेअर फूट जागा आहे आणि खूप सुंदर प्लॉट आहे. नाईटचं शूट असल्यामुळे थोडंसं मोजका दाखवण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही ऑफिसला भेटू शकता, रजिस्ट्रेशन करून ते प्रॉपर्टी व्हिजिट करू शकता. खूप सुंदर आहे, हा चान्स मिस करू नका, जेणेकरून तुम्हाला लातूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये या रेटमध्ये तुम्हाला नंतर प्लॉट मिळणार नाही. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे शंभूनगरच्या लोकेशनमध्ये तीस बाय साठ अठराशे स्क्वेअर फूटचा या ठिकाणी बघू शकता, भिंतीला लागून उत्तर दिशा असलेला खुल्ला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. खूप मोठी संधी आहे, कारण या लोकेशनमध्ये या रेटमध्ये तुम्हाला लातूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये प्लॉट मिळणार नाही मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. अठराशे स्क्वेअर फूट आहे, तीस बाय साठ. त्या ठिकाणी दोघांमध्ये पण तुम्ही शेअरिंग करू शकताय, पंधरा साठ पंधरा साठ नऊशे नऊशे स्क्वेअर फूट नक्की.